नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच मी आलो आमच्या कॅन्टीन येथे नाश्ता करण्यासाठी. आज नाश्त्याला होती खिचडी आणि खिचडीसोबत होता चहा. मला तर एवढी खिचडी आवडत नाही, त्यामुळे आज मी दोन दोन चहा घेतले होते.
शाबास बेटा.
सलग 2 दिवस चांगले ऊन पडल्यानंतर मात्र आज ढगाळ वातावरण होते आणि आज सकाळीच थोडा पाऊससुद्धा झाला होता. त्यामुळे आमच्या कॅम्पसमध्ये बराचसा चिखलसुद्धा झाला होता आणि हा रस्तासुद्धा पहा, आज सकाळपासूनच ओला होता. यामुळे आजसुद्धा आम्हाला मैदानावर क्रिकेट खेळता येणार नाही. तर जसं की मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं आहे की आमच्या इथे खूप जास्त पाऊस झाला होता, त्यामुळे आमचे कम्प्युटर लॅबमधील सुद्धा लाईट गेली होती. त्यामुळे मी आलो आमच्या लायब्ररीमध्ये पुस्तक वाचण्यासाठी. तर आज मी वाचत होतो आमच्या लायब्ररीमधील यशस्वी जीवनाची वाटचाल हे पुस्तक. त्या पुस्तकामध्ये आपल्या जीवनातील वेगवेगळ्या टप्प्यावर कसे कसे वागावे आणि कोणकोणते निर्णय घ्यावे याबद्दल लेखक पंजाबराव जाधव यांनी आपल्याला खूप चांगले मार्गदर्शन केलेले आहे. तर हे पुस्तक वाचताना मला खूप जास्त मजा येत होती. हे पूर्ण 243 पेजेंचे पुस्तक आहे. हे पुस्तक वाचल्यावर आपल्यामध्ये भरपूर प्रकारच्या सुधारणा होऊ शकतात, त्यामुळे तुम्हीसुद्धा हे पुस्तक नक्की वाचा. यानंतर मी दुपारी 1:30 वाजता आलो आमच्या कॅन्टीन येथे जेवण करण्यासाठी. तर आज जेवणाला होती चपाती, मसूरची भाजी, तसेच भात आणि सांबर. यानंतर आलो मी आमच्या प्रॅक्टिकल पिरियडमध्ये आपली आवडती गाडी खोलण्यासाठी. तर तुम्हाला तर माहीतच आहे की आमच्या इथे लाईट गेलेली आहे, त्यामुळे आज लाईट नसल्यामुळे खूप जणांनी टॉर्चच्या आधारे आम्ही या गाडीला खोलत होतो. पण थोड्या वेळानंतर येथे लाईटसुद्धा आली, पण तोपर्यंत आम्ही या गाडीला पूर्णपणे खोललेसुद्धा होते. यानंतर आज आम्ही खोलली ही आमची आवडती गाडी आणि या गाडीमधील संपूर्ण इंजिनच आज आम्ही बाहेर काढून ठेवले होते. त्यामुळे ही गाडी पहा आज वेगळीच दिसत आहे. तर हे संपूर्ण इंजिन खोलण्यामध्ये आमचे जब्या फिटर आणि काका फिटर यांनी आम्हाला खूप जास्त मदत केली. पहा, हे त्यांच्याच मदतीमुळे होऊ शकले नसते, परंतु त्यांनी मदत केल्यामुळे आम्ही या संपूर्ण इंजिनला सक्सेसफुली बाहेरसुद्धा काढले आहे. याच इंजिनचा आता दुसरा लुक पाहू शकता. तर हा आहे या इंजिनचा दुसरा लुक. पहा, हे इंजिन आता किती सुंदर आणि किती मोठे दिसत आहे. ही गाडी कोणती असेल हे तुम्ही अजूनही मला सांगितले नाही, तरी आजसुद्धा तुम्हाला मी चॅलेंज देतो की ही कोणती गाडी आहे, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. जर कोणी कमेंटमध्ये या गाडीचे नाव सांगितले तर त्याला माझ्या जेवणासाठी. तर आज जेवणासाठी होती चपाती, बटाट्याची भाजी, डाळ, तसेच भात आणि सांबर. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या SK12 VLOGS YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.